सरपंच व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना संरक्षण कायदा लागू व्हावा यासाठी ग्रामपंचायतींचे काम बंद आंदोलन. सरपंच व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना संरक्षण कायदा लागू व्हावा यासाठी समाजाचे व शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज 9 जानेवारी 2025 रोजी ग्रामपंचायतीचे काम बंद आंदोलन ठेवण्यात आले. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या अमानवीय हत्येनंतर महाराष्ट्रातील समाजमन हेलावले. या महाभयानक हत्येमुळे राज्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य भयभीत झालेले आहेत. अनेक गावांमध्ये ग्रामपंचायतीचा कारभार करताना गाव कारभारी दबावाखाली असतात. सरपंच व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी शासनाने कायदा करून ठोस उपाययोजना कराव्यात म्हणून राज्यातील ग्रामपंचायती एक दिवसीय काम बंद आंदोलन करणार आहेत, असे पंचायत राज मंच संचालित अखिल भारतीय सरपंच परिषदेने जाहीर केले होते. अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने स्वर्गीय संतोष देशमुख यांना राज्यातील प्रत्येक गावात ग्रामपंचायतीमध्ये श्रद्धांजली वाहण्यात येऊन संघटनेचे संस्थापक प्रदेशाध्यक्ष जयवंतराव पाटील व राज्य सरचिटणीस विवेक ठाकरे, वरिष्ठ उपाध्यक्ष शशिकांत मोरे यांच्या नेतृत्वाखाली सर्व ग्रामपंचायती बंद ठेवून एक दिवसीय काम बंद आंदोलनास सुरुवात करण्यात आली, असे अखिल भारतीय सरपंच परिषद प्रभारी पुणे जिल्हा समन्वयक श्री बापूसाहेब काळे यांनी सांगितले. अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या शिष्टमंडळाने मस्साजोगला भेट दिल्यानंतर कुटुंबाकडून माहिती घेतल्यामुळे या प्रकरणाची तीव्रता लक्षात आली आहे. मस्साजोग येथे शिवसेना पक्षाचे मंत्री उदयजी सावंत व संजय शिरसाट यांनी सरपंच परिषदेच्या शिष्टमंडळासमोर त्या कुटुंबाला आर्थिक मदत दिली आहे. सरपंच परिषदेने शासनाकडे केलेल्या यासंबंधी मागण्या याप्रमाणे. यामध्ये सरपंच व ग्रामपंचायत कर्मचारी संरक्षण कायदा असावा, प्रत्येक ग्रामसभेला पोलीस संरक्षण कंपल्सरी करण्यात यावे, स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीच व्हावी, स्वर्गीय संतोष देशमुख कुटुंबियातील एकाला शासकीय नोकरी द्यावी, स्वर्गीय संतोष देशमुख यांचे स्मारक त्यांच्या गावात उभे करावे, सरपंचांना विमा संरक्षण व पेन्शन लागू व्हावे, ग्रामसभा सर्व ग्रामस्थांसाठी असल्याने ग्रामपंचायतीच्या मासिक मीटिंगमध्ये इतरांना कायद्याने प्रतिबंध असावा. या सर्व मागण्यांसाठी शिरूर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायती पंचायत राज मंच संचालित अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक प्रदेशाध्यक्ष जयवंतराव पाटील, प्रदेश उपाध्यक्ष शशिकांत मोरे, प्रदेश सरचिटणीस विवेक ठाकरे, राज्य संघटक सचिन जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर तालुका प्रभारी अध्यक्ष शिक्रापूरचे सरपंच रमेश गडदे, अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या प्रभारी उपाध्यक्ष तळेगाव ढमढेरे गावच्या सरपंच अंकिता भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली कामबंद आंदोलन ठेवण्यात आले, असे निमगाव म्हाळुंगीचे सरपंच अखिल भारतीय सरपंच परिषदेचे प्रभारी उत्तर पुणे जिल्हा समन्वयक श्री बापूसाहेब काळे यांनी सांगितले. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.